तर फ्रेंड्स, पुणे स्टेशनवरनं आम्ही निघालेलो आहोत जाण्यासाठी मुंबईला. आणि जर आजूबाजूचं नेचर बघत असाल तर बापरे, खूप मस्त आणि खूप सुंदर आहे. हां, ऑलरेडी आम्हाला दुपार झालेली आहे, पहाटे निघतो म्हणता म्हणता दुपार झालेलीच आहे. तर आता आम्ही ट्रेन आमची जाणार आहे टनेलमधून. व्ह्यू तर खूप छान आहे, मात्र खूप मस्त.
अरे वा, एक नंबर.
तर चार साडेचार तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलेला आहोत दादरला. स्टेशनवरून आल्याबरोबर आम्ही त्यांचं म्हणजे विचारत विचारत जसं आम्ही आलेलो आहोत आणि तिथं आम्हाला म्हणजे इंडिकेट पण करत होते की इकडे जायचं तिकडे जायचं, त्यामुळे काही जास्त आम्हाला प्रॉब्लेम गेला नाही. आणि सगळं हेल्पफुल नेचर असल्यामुळे लोकांचं पण आम्ही आरामात आता chaityabhumi वर पोहोचणार आहोत. तर जसं आपण बघू शकता, आपण न्यायमूर्ती महादेव गोविंदराव रानडे या आता मार्गावरून आपण जात आहोत. बापरे, भल्या भल्या मोठ्या बिल्डिंग आहे, असे तर पुण्याला पण बघावंच मिळते. ओके, तर जसं आपण इथं बघू शकतो, काही जसे लोक जे आधीपासून आलेले आहेत ते आपलं जाऊन रा जाण्याच्या तयारीत आहेत आणि काही जे आज रविवार असल्यामुळे खूप लोक आज पण भेट द्यायसाठी जसं येऊन राहिलेले आहे, दर्शन घ्यायला येऊन राहिलेले आहे. त्यापैकीच आम्ही दोघे भाऊसुद्धा आहोत. तर चला समोरचा प्रवास कंटिन्यू करू आपण. आणि असं काही क्षणात म्हणजे पंचवीस मिनिट आम्हाला असं काहीतरी वीस पंचवीस मिनिट आम्हाला चालत यावं लागलं, कारण की आम्हाला माहिती नव्हतं त्यामुळे. तर आम्ही असं बघत बघत विचारत विचारत आलो आणि पोचलेलो आहोत. ज्या ठिकाणी आम्हाला पोचायचं होतं त्या ठिकाणी आम्ही आता आलेलो आहोत. ही कायमस्वरूपी पेटत असणारी ज्योत आहे, जी विझत नाही, कधीच विझत नाही, ही कायमस्वरूपी पेटतच असते. त्यानंतर तिथे साईडला एक उद्यान होतं, तिथं आम्ही आलेलो आहोत आता. आणि इथं मस्त घोडा आपला चारा खात आहे आणि आजूबाजूचं जर बघितलं, बापरे, लांबच लांब असा पसरलेला समुद्र तिथे लोकांची गर्दी आणि मोठ्याल्या बिल्डिंगा, बस हे बघावयास मिळते. खूप तिथं पाण्यामध्ये जायची खूप इच्छा आहे, जसं जावं असं तर वाटत आहे, बट वेळेचा अभाव असल्यामुळे <laughs> जाणं होणार नाही. बट ठीक आहे, दुरूनच बघून आपण आनंद घ्यायचं. तर मग आतमध्ये आम्ही आलेलोच होतो, तर उद्यान बघून घ्यावं म्हटलं. भूक तर तशी लागलेलीच आहे आम्हाला. तर म्हटलं आता बाजू जागा शोधत आहोत आम्ही की कुठे काय खायचं बा. मग म्हटलं इथं टाइमपास करण्यापेक्षा, इथं खात बसण्यापेक्षा बा आपण आपल्या रांगेमध्येच राहिलेलं बरं, कारण दर्शन घ्यायसाठी खूप लांबच लांब रांग होती. त्यामुळे आम्ही रांगेमध्ये उभी राहूनच मग तिथं नाश्ता केलेला आहे. कारण की फार लांब लाईन आहे, जवळपास तरी हां असणार दोन तीन किलोमीटरचं जरी असणारच एवढं. आणि आम्ही एकदम शेवट होतो, कारण की आधी आल्याबरोबर आम्ही ते स्तंभ बघितला, त्यानंतर इथं आम्ही लाईनमध्ये लागितलेलो आहोत. आणि फायनली आम्ही येऊन पोचलेलो त्या दारासमोर जिथे आम्हाला भेट द्यायची आहे. इथे आजी आजोबासुद्धा आले होते, आम्ही त्यांना आधी समोर केलं, कारण की ते लाईनमध्ये एवढ्या वेळपर्यंत उभे राहू शकले नाही. ठीक आहे, त्यामुळे मग त्यांना आधी जाऊ दिलं. आणि तुम्ही जसं बघू शकता, बापरे, आम्ही कुठनं चालू केलं आणि कुठपर्यंत गोल गोल फिरत लाईनमध्ये आम्ही आलेले आहोत. ओके, तर स्टार्टिंगला जसं आपण बघितलेलं आहोत ते म्हणजे बाबासाहेबांचे सुपुत्र आहेत यशवंतराव तर ambedkar. आणि ते मग आजूबाजूला जसं लावलेलं आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या गावी असलेल्या लेणी ते इथे लावलेले आहेत, त्यांची माहिती इथे दिलेली आहे. बौद्ध लेणी वगैरे कुठे आहे, काय आहे, सगळे इथे आपल्याला बघावयास मिळून राहिलेलं आहे. जर तुम्हाला याचं माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा बघू शकता. औरंगाबादला कोणती लेणी आहे, इथं वेगवेगळ्या प्रकारच्या बौद्ध लेणी आपल्याला जसं बघावयास मिळून राहिलेले आहेत. ओके, तर आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. तिथे कॅमेरा बंदी असल्यामुळे मी आतमधलं चित्रीकरण काही करू शकले नाही, त्यासाठी सॉरी. बट बाहेरून जसं तुम्ही बघू शकता फुलांनी सजावट केलेली आहे. बाहेर पडल्यावर गौतम बुद्धांची आपल्याला मूर्ती तिथे दिसलेली आहे. इथे बाहेर पुन्हा एक तिथं मूर्ती ठेवलेली आहे गौतम बुद्धांची. तर आम्ही जसं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही बाहेर मागच्या गेटने पडलेलो आहोत आणि थेट आलेलो आहोत पुस्तकांच्या नगरीमध्ये. ओके, तर इथे सा सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले, बुद्धांचं, तथागतांचं संविधान, भीमाची पाळणे, खूप वेगवेगळ्या प्रकारची तिथे प्रतिमा, मूर्ती, कॅलेंडर, म्हणजे सगळं तिथे होतं. जसं काही ज्वेलरी होते ते बाबासाहेबांच्या नावांचे सिग्नेचर, पेन, सगळं इथं जसं ठेवलेलं आहे. तर त्याच्यातमधलं मी एक पुस्तक घेतलेले आहे आणि एक दोन असे फोटो घेतलेले आहे. ambedkarजी आणि रमाई यांचा मी फोटो पण घेतलेला आहे. तर इथं प्रदर्शनी जसं ठेवल्यासारखं होतं आणि छान छान होतं. तर म्हणजे आवडलं तर नक्कीच घ्यावं असं वाटलंच मला. म्हटलं आलं आणि आपण बीचमध्ये पाय नाही ठेवणार, तर म्हटलं ठीक आहे, आता पाण्यामध्ये नाही जाऊ शकत, ॲटलिस्ट एक दोन फोटो तर क्लिक करू शकते वा. <laughs> त्यामुळे या नेचरचा थोडा आनंद आम्ही इथं घेत आहोत, कारण की वेळेचा खूप अभाव आहे. आम्हाला रिटर्न पुन्हा जायची ट्रेन कॅन्सल असल्यामुळे ते ट्रेन पकडणं आम्हाला आहेच आहे. तर नंतर आम्ही आलेलो आहोत आपल्या दादर स्टेशनवरती. काही क्षणातच चार तासाचा प्रवास करून पकडली पुण्याला येऊन सिटी बस, काढली तिकीट आणि आपल्या रूमवरती आम्ही आलेलो आहोत. रात्रीचे साडेबारा झालेले आहेत, जेवणाचा टाईम झालेला आहे. सगळं गरम पाणी छान आंघोळ वगैरे केली मस्त, आता छान जेवण करणार. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये फ्रेंड्स. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना सप्रेम जय भीम. Thank you.